वाई तालुक्यातील ओझर्डे ग्रामपंचायतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान व माझी वसुंधरा माझा संकल्प अभियान अंतर्गत लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करून गावातील पद्मावती मंदिर परिसर, हनुमान मंदिर परिसर, तुकाई देवी मंदिर परिसर, एस टी स्टँड व शाळेच्या परिसरातील सर्व रस्ते व पटांगण इथं स्वच्छता मोहीम राबवली. तसेच नालेसफाई केली. लोकसहभागातून स्वच्छता करण्यासाठी विद्यार्थी व ग्रामस्थांनी स्वच्छतेचा नारा देत जनजागृती फेरी काढली. ग्रामपंचायत उपसरपंच शेखर फरांदे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर विकास पिसाळ, सुरेखा क्षीरसागर, शुभांगी पिसाळ व ग्रामविकास अधिकारी संजय वर्णेकर, तलाठी धनंजय कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी हणमंत कदम, प्रमोद सोनवणे, महेश गुरव, संध्याराणी सोनवणे, आरती फरांदे, अंगणवाडी सेविका व आरोग्य विभागातील कर्मचारी यांनी या अभियानात सहभाग घेऊन गाव स्वच्छ केले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.